डोक्यात दगड घालून पत्नीला मारले आणि रात्रीच गुपचूप नदीकाठी जाळले. तेलगाव येथील घटना, पतीला केले अटक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीचा झोपेतच डोक्यात दगड घालून खून केला. त्यानंतर रात्रीच भीमा नदीकाठी तिच्या मृतदेहाला जाळून टाकले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव येथे ही मन सुन्न करणारी घटना सोमवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात पतीसह त्याच्या भावाविरोधात खून व पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाग्यश्री बसवराज कोळी, वय वर्ष सत्तावीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पती बसवराज आडवप्पा कोळी याच्या विरुद्ध खुनाचा तर त्याचा भाऊ गजानन आडवप्पा कोळी व शिवानंद आडवप्पा कोळी, सर्व राहणार तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांच्याविरुद्ध गुपचूप मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्यास मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खुनाचा प्रकार समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले व सहकारी घटनास्थळी गेले. आरोपी पती बसवराज कोळी याला ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणून चौकशी केल्यानंतर त्यांनी खुनाची कबुली दिली. दरम्यान खुनी व मृतदेह जाळण्यास मदत करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मयत भाग्यश्रीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. या प्रकरणी चंद्रकांत गोविंद कोळी यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास एपीआय प्रशांत हुले करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.